कहाँ से?
हाँ, नमस्ते सर, मेरा नाम सचिन शेंडगे है, मैं महाराष्ट्र नाशिक से हूँ.
नाशिक से?
हाँ.
हम महाराष्ट्र से, कोल्हापूर.
तुम्ही कोल्हापूरचे? मी त्र्यंबकेश्वर नाशिक.
होय. हा हा.
मी त्र्यंबकेश्वर नाशिकचा.
होय, बरं.
हा.
आता काय, कसं तुमचा प्रवास?
माझा प्रवास तर निम्माचा झाला आहे.
हा, म्हणजे कुठं निघालाय तुम्ही?
मी त्र्यंबकेश्वरहून निघालो. मी पहिले गेलो होतो तामिळनाडू, रामेश्वरम, कन्याकुमारी.
बर. हा ना, चालतच?
हो, त्याच्यानंतर उडीसा.
मग तुमचं एक पाय जरा अपंग पण दिसते.
आप- एक हात एक पाय अपंग आहे माझा. हा.
बर.
मी रामेश्वरम गेलो, कन्याकुमारी गेलो, त्याच्यानंतर उडीसा, जगन्नाथपुरी, कलकत्ता, गंगासागर, आसाम, गुवाहाटी, देवघर, बाबाधाम, बनारस, बनारसच्या नंतर हरिद्वार, हरिद्वारच्या नंतर ऋषिकेश आणि तिथनं गेलो तो केदारनाथ. केदारनाथ दर्शन करून आलो. आता बद्रीनाथला आलो.
हा. हे जबरदस्त.
याच्यानंतर मला मग परत राजस्थानला जायचंय.
हा.
मेहंदीपूर बालाजी, सालासर बालाजी, खाटूश्याम, बाबा रामदेवरा, त्याच्यानंतर मग गुजरातमध्ये ते सोरटी सोमनाथ आणि नागेश्वर, आणि त्याच्यानंतर शेवट द्वारका करायचं.
अ, आपका नाम?
माझं नाव सचिन रंगनाथ शेंडगे, जिल्हा नाशिक, त्र्यंबकेश्वर.
सचिन. बघा, हे एक पाय एक पायानं आणि एक हातानं अपंग आहेत.
हा. सव्वीस जून दोन हजार चोवीस ला नाशिकवरून निघालो त्र्यंबकेश्वर.
आणि दोन हजार चोवीस ला तिने घर सोडलेलं आहे आणि अजून सव्वीस जूनला.
हा, सव्वीस जूनला.
बघा, जबरदस्त, hats off.
Thank you, thank you sir.
तुम्ही जरा हे असं केलेलं हे करा. जबरदस्त आहेत. ह्यांचं ह्यांच्याकडनं खरी प्रेरणा घ्यायसारखे माणूस आहेत. ओके.